कामगार मंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा भोसले पाटील यांच्या उपस्थितीत परसराम कोळी यांचा भाजप पक्षप्रवेश. सुभाषनगर येथे भाजप पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कामगार मंत्री तथा पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा भोसले पाटील यांच्या उपस्थितीत परसराम कोळी यांनी भाजप पक्षप्रवेश केला. यावेळी बोलताना नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी मालगाव व सुभाषनगरच्या विकास कामासाठी दिलेल्या निधीची माहिती दिली. तसेच सुभाषनगरसाठी मंजूर पाण्याच्या टाकीचे काम त्वरित पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. परसराम कोळी यांना आगामी काळात ताकद देऊ अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी बोलताना म्हणाले की, नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज तालुक्याच्या विकासाला भरीव मदत केली आहे. तसे नामदार खाडेसाहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. भाजप हा आमच्यासाठी फक्त पक्ष नसून तो आमचा परिवार आहे. या परिवारात परसराम कोळी यांना आम्ही चांगली संधी देऊ. भाजपा प्रचार प्रमुख काकासाहेब धामणे व धनंजय कुलकर्णी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. सत्काराला उत्तर देताना परसराम कोळी म्हणाले की, पक्ष माझ्यावर जी जबाबदारी देईल ती यशस्वीरित्या पूर्ण करेन. तसेच भाऊंचे त्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानले. यावेळी उपस्थित महिलांनी नामदार सुरेशभाऊ खाडे यांना राखी बांधली. या कार्यक्रमाला मिरज भाजप विधानसभा प्रचार प्रमुख काकासाहेब धामणे, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण राजमाने, माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, विधानसभा युवक प्रचार प्रमुख धनंजय कुलकर्णी, मालगावचे सरपंच अनिताताई क्षीरसागर, टाकळी ग्रामपंचायत सदस्य मनोज नांद्रेकर, रावसाहेब लोखंडे, सुभाषनगर सोसायटी चेअरमन रावसाहेब चव्हाण, सोसायटी सदस्य नितीन चिंचवाडकर, अनिता शिंदे, मुसा गोदड, उदय वनकुंद्रे, अजित खोत याचबरोबर अनेक भाजपाचे कार्यकर्ते व पदाधिकारी, परसराम कोळी मित्र परिवार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांच्या प्रयत्न माध्यमातून सातत्यानं आम्ही या सुभाषनगर भागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करण्याचा दादा प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नाला आज कुठेतरी यश आलंय असं वाटतंय. काकासाहेबांना असतील, पर किरण बंडगर सर असतील, नांद्रेकर साहेब असतील, मयूर नायकोडे असेल, रावसाहेब लोखंडे असेल, यासारख्या लोकांनी ह्या भागामध्ये भारतीय भारतीय जनता पार्टी रुजवण्याचं काम केलं. अरुण राजमाने साहेब आमचे सभापती, माजी सभापती, यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी ते रुजवण्याचं काम केलं, जिथं भारतीय जनता पार्टीला फुलं कधी लाग
Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.